माननीय शंकररावजी कोल्हे साहेबांची माझी ओळख तशी एकोणीसशे सहासष्टला झालेली. मी एकवीस वर्षाचा होतो सहासष्टला आणि त्यावेळेला विवेक साप्ताहिक जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी एक विशेष साखर उद्योग विशेषांक काढला होता आणि त्या ह्या सगळ्या साखर व्यवसायातील चेअरमनची मला मुलाखत घ्यायला सांगितली. कारण मी विवेकमध्ये काम करत होतो आणि संभाजीनगरला राहत होतो, त्यामुळे मी आलो होतो. तर शंकरराव कोल्हे साहेबांकडे आपण जायचं कसं, कोणाच्या मार्फत जायचं वगैरे वगैरे शोधाशोध झाली. काही नावं संघाकडून आली. त्याच्यात तुमचे शिक्षक जोगळेकर, ते आता जोगळेकर होतो तुम्हाला शिकायला, हां, मग जोगळेकरांच्या घरी गेलो आणि मग त्यांना घेऊन गेलो. तर तुम्ही कोपरगावमध्ये गावात गावात राहत होतात, हां, गावात राहत होतात आणि तिथं तुमची भेट झाली. त्याच्यानंतर तेही मी पंच्याऐंशीला निवडून आलो, तेही निवडून आले त्या आधीपासून. आणि मग विधिमंडळात अनेक वेळा भेटेगाठी अशा होत होत्या. तेही मंत्री होते, मी काही काळ मंत्री होतो त्या काळात ते असताना. पण एकदा मला हे आठवतं त्यावेळेला की मी मंत्री असताना दादासाहेब रोहमारे ते आता इथं आमदार होते. दादासाहेब रोहमारे वयस्कर होते, अगदी हा ऐंशी वर्षाचे. तर त्याने मला त्यांच्या गावात बोलवलं होतं एका गोडाऊनच्या उद्घाटनाला. हा हा आता ते गावही आता मला सापडायचं नाही कुठे येते, पण त्या गोडाऊनच्या उद्घाटनाला बोलवलं होतं गावाला. आणि इथं सूर्यमानजी वाढण्यामुळे मी अनेक वेळा या परिसरात येऊन गेलो. एकूणच आजही मी तिथंच बोलताना म्हणलं की साखर आणि दूध अजून काही एकत्र यायला तयार नाही. साखर बिपिन दादाची आणि दूध ते कोल्हेचं किंवा याचं परजणेचं किंवा विखे पाटलांचं, दुधात साखर काही मिळायला तयार नाही अजून. आमचा प्रयत्न चालू आहे. आजही खरं म्हणजे विखेताईंनी आणि कोल्हेताईंनी प्रयत्न केला होता, त्यांना फोन केला होता, त्यांनी मला सांगितलं, पण मला फोन आला होता ताईचा म्हणून.
पण अजून ते काही रुळावर येत नाही. आपण आणण्याचा प्रयत्न करू जरूर, त्याला काय लागतं, कारण शेवटी संघटनेमध्ये सगळ्यांनी एक राहावं, एका विचाराने राहावं, ही आपली परंपरा आहे. आणि संघटनेमध्ये जे एकत्र राहतील त्यांचं होतं. आता बऱ्याच वेळा निवडणुका हे ते पक्षातले मतभेद, आणि मतभेद काही पहिली वेळ नाही, अनेक वर्ष चालतं. म्हणजे वाढणे पाटलाचं आणि कोल्हे साहेबाचं तर पुष्कळच एकमेकावर चालायचं. वाढणे पाटील ज्यावेळेला पहिल्यांदा विधान परिषदेचे आमदार झाले त्यावेळेला मी सुटका म्हणलं बरं झालं, आता त्यांचा प्रवास खर्च करायची काही आपली वेळ नाही, त्यांना सरकार पैसे देईल. कारण पूर्ण वेळ कार्यकर्त्याचा प्रवास खर्च स्थानिक कार्यकर्त्यांनी करावा. त्याचा खर्च म्हणजे कार्यालयात झोपायचे ते, आम्ही कधी कार्यालयात झोपायचो, पण पेट्रोलचा खर्च तेवढा, एक मोटर मोटरसायकलचा तो सुद्धा करणं अवघड जायचं, दोघा तिघांनी मिळून वर्गणी करायची मग द्यायचं. असे अशा कामातून सगळे आम्ही पुढं गेलो आहोत. आणि लोकांनी कामाला कमी नावं नाही ठेवली. काळ्या टोपीवाले, जनसंघी, काय काय म्हणायचे ते म्हणत असतात, तरी आम्ही त्यांना काही म्हणलं नाही. ठीक आहे तुम्ही म्हणत राहा, पण आम्हाला पटलंय, आमचं मत सांगतंय की संघ हा देशाच्या एकूण विचाराचा पक्ष आहे, देश सुरक्षित राहावा म्हणून संघ निघालेला आहे, ते आम्हाला पटलं म्हणून आम्ही या याच्यात आहोत. आम्ही काही कधी अशी अपेक्षा पण केली नव्हती की आपण कधी आमदार हो, मंत्री हो, विधानसभेचा अध्यक्ष हो, स्वप्नात नव्हतं येत. सांगितलं ना काम करायचं का. आता मला सुरुवातीला मी दुधाचा व्यवसाय करायचा, शेती करायची, काही काही मिळावं म्हणून पार्टीत नाही, आपल्याला काही देशासाठी करता आलं म्हणून आपण पार्टीत आहोत, अशी मानसिकता आपली सगळ्यांची झालेली आहे. आणि त्या मानसिकतेत माणसं आली की मग त्याला एखादं पद मिळालं काय नाही मिळालं काय काही चिंता वाटत नाही. आता यावेळेला कोल्हेताईचा हक्क असताना त्यांना कुठे तिकीट मिळालं, बदल दिलं ना दुसऱ्याला, कोल्हे ते काय रागवलं नाही, काही त्यांचं मी ते स्टेटमेंट नाही ऐकलं कुठं, अनेक जणांचे ऐकले तिकीट न दिल्यावर, यांचं स्टेटमेंट नाही ऐकलं मी. तुमच्या इथल्या इथं झालं असेल तर काही मला माहित नाही, पण हा.
म्हणजे म्हणजे आपण आपला राजधर्म पाळला, राजधर्म पाळला आणि नाराज न होता एखाद्याला जे आपल्या वरिष्ठांनी ठरवलं ते काम आपण केलं. वरिष्ठांनी ठरवलं त्याला त्याला कार्यकर्ता तो असाच पुढे जातो, असाच कार्य. या मानसिकतेतली माणसं निर्माण झाले पाहिजे. आज आहे नाही उद्या मिळेल, आणि नाही मिळालं का त्याच्यावरून आपण काय हे राहिलं का आपलं जीवनच जगणार नाही असं थोडंच आहे. तर काही नाही मिळालं तर म्हातारेच होणार नाही असं थोडंच, म्हातारे तर व्हावंच लागतं. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी राजकारणात यायला लागल्या, त्या चालतात. पण शेवटी आपलं ध्येय एक आहे की आपल्याला देश पुढं द्यायचा आहे आणि तो या दहा बारा वर्षातला आपण सगळे जाणतो आहोत.